मी पारनेर तालुक्यातून जातेगाव येथून. माझं नाव लक्ष्मण पोटगण. आता थोडक्यात सांगतो सर, मला मूळव्याधाचा त्रास होता. मला शुगर होती साडेतीनशे चारशे. माझा दहा वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता. गाडीने चार पालट्या मारल्या होत्या, पण अं, माझं नशीब चांगलं, फक्त मार लागला होता कमरेला. खूप वैतागलो होतो दहा वर्ष, खूप झोप येत नसं, त्याच्यामुळं मूळव्याध उठ शुगर हे वाढत गेलं. आणि ते वाढत गेल्यानंतर रात्रीचं झोप येत नसं, काय नसं. शेवटी पिंपळकर सर मला भेटले, त्यांच्याकडून दोन बॉटल घेतल्या मी. त्या दोन बॉटलमध्ये मला एवढा रिझल्ट आला परफेक्ट की मी रियांशमध्ये एवढा वेळा झालो आज की मी बाकीचं काहीच पाहत नाही, फक्त रियांशच काम करतोय आज. मला दुसरं काही आठवतच नाही. घरी बसलो, झोपलो तरी माझ्या डोक्यात फक्त रियांश, फक्त गोरगरिबापर्यंत रियांश गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे, एवढंच माझं ध्येय आहे. माझी मिसेस.